नमस्कार. आज 21 तारीख, 21 डिसेंबर 2023. छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाचा शूटिंगचा आज माझा तिसरा दिवस आहे. काल मी पूर्ण वेळ दादाजी देशपांडे या वेशभूषेत होतो. आज मला कोळ्याची वेशभूषा दिल्या. म्हणजे महाराजांच्या बरोबर जेवढी जेवढी लोकं आहेत ते सगळे कोळ्याच्या वेशात जाऊन जंजिरावरती अटॅक करतात, असं काहीसं सीन आज शूट होणार आहे. काल वेळेत पोचलो होतो, आज त्याच्यापेक्षा वेळेत यायचं असं ठरवलं होतं, पण झालं काय, कालचं हॉटेल बदललं. आज रॉयल इन हे हॉटेल दिलं आज. आणि हॉटेल बदललं, सलग 3 दिवस झालं वेगवेगळ्या हॉटेलमध्ये राहिल्यामुळं झोप लागली नाही रात्री. पहाटे 3ला जाग आली आणि सकाळी उठलो 8:15ला. ॲक्च्युली कॉल टाईम 8चा होता, मी उठलो 8:15ला. एक 10 मिनटात उरकलं, गाडीत बसलो आणि इकडं मुंबईत ह्याला आलो, सेटवरती आलो. तर आज असा दिवस आहे, छान वाटतं. वेशभूषा कशी अशी आहे आजची. पूर्ण पाण्यातली सीन असणार आहे. पाण्याखालची गोप्रोच्या माध्यमातून सीन घेण्यात मोठी जहाज उभा केल्या, तिथं आज तो सेटअप सगळा लागला आहे. फार छान येते, मजा वाटते, एक स्फूर्ती वाटत जाते. जहाज तर एवढी मोठी बनवल्या, आर्टवाल्यांनी कमाल केलेली आहे. खूप सुंदर जहाज बनवल्या. आज एक टँक बनवला आहे पाण्याचा आणि त्या टँकमध्ये गोप्रो कॅमेरा छोटासा तो सोडून आणि आम्हाला सगळ्यांना असे दोरखंड बांधतात, दोऱ्या बांधतात, त्याला हायनेस म्हटलं जातं. तर ते बांधून आम्हाला पाण्यात सोडणार आणि त्यात सगळ्या फाईट सिक्वेन्स होणार आहे.